अकोल्यातील अभय भरत मंजू जोशी यांनी UPSC CDS परीक्षा उत्तीर्ण करून भारतीय नौसेनेत SubLieutenant पद मिळवले आहे. 1.5 वर्षांच्या कठीण नौसैनिक प्रशिक्षणानंतर मिळालेला हा मान संपूर्ण शहरासाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे. अकोला शहरातील अभय भरत मंजू जोशी यांनी भारतीय नौसेनेत SubLieutenant म्हणून निवड होऊन मोठी कामगिरी साध्य केली आहे. UPSC आयोजित CDS परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर अभयने 18 महिन्यांचे कठोर नौसैनिक प्रशिक्षण पूर्ण केले. या प्रशिक्षणात शारीरिक कसोटी, मानसिक सामर्थ्य, नेतृत्व विकास, तांत्रिक कौशल्य आणि शैक्षणिक क्षमता या सर्व क्षेत्रात उमेदवारांना तयार केले जाते. अभयला मिळालेल्या या यशामुळे अकोल्यात आनंदाचे वातावरण आहे. घराण्यातही अभिमानाचा क्षण असून अभय हे RB Joshi, GK Sharma आणि संतोष शर्मा यांचे पौत्र आहेत. कुटुंबियांनी त्याचा सन्मान करताना अभयने सातत्य, मेहनत आणि शिस्त यांच्या जोरावर हे स्वप्न साकार केलं, अशी भावना व्यक्त केली. नौदलातील प्रशिक्षणात दररोजच्या फिजिकल ड्रिल, समुद्री मोहिमा, संकट व्यवस्थापन आणि आव्हानात्मक कॅम्प्स यांचा समावेश होता. हे प्रशिक्षण भावी अधिकाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत निर्णयक्षम राहण्यासाठी सक्षम बनवते. अभयच्या कामगिरीने अकोल्यातील युवकांमध्येही प्रेरणा निर्माण झाली आहे. हे यश समर्पण आणि कष्टाचे फळ आहे, असा संदेश अभयने दिला असून आपले पुढील आयुष्य देशसेवेत वाहण्याचा निर्धार केला आहे.